सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टच्या वतीने नुकतंच मराठी उद्योजकता दिवस या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस AI या विषयावर ख्यातनाम विचारवंत श्री अच्युत गोडबोले यांनी आपले विचार व्यक्त केले. भविष्यामध्ये AI अर्थात कृत्रिम बुद्धिमत्तेच्या माध्यमातून कशाप्रकारे क्रांतिकारी बदल घडतील या विषयावर श्री अच्युत गोडबोले यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं.
आज जे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे जे निर्माण झालेलं जे सो कॉल्ड वेड आहे, ते वेड निर्माण कसं झालं याच्याविषयी मी थोडक्यात सांगणार आहे आणि त्याचे काय परिणाम होणार आहेत ते सांगणार आहे. पण त्याच्या अगोदर ChatGPT हा जो प्रकार आहे <clears throat> त्याला माझ्या एका फॅननी माझ्यावर कविता करायला सांगितली. तर मी ती कविता तुम्हाला वाचून दाखवणार आहे. ते 5 किंवा 6 सेकंदात त्यांनी ती कविता केली. ती कोणावरही कविता करू शकतो. तुम्ही कुठलंही नाव द्या लगेच की तू किती चांगला आहेस वगैरे असं काही तू बोलतो म्हणजे बरं. पण ChatGPTला आत्तापर्यंत जो काही संपूर्ण डेटा दिला, म्हणजे टेक्स्ट, आत्ता ते मल्टी मॉडल येत आहे, इमेज, व्हिडिओ सगळं, पण त्याला टेक्स्टचा म्हणजे संपूर्ण विकिपीडिया, संपूर्ण इंटरनेट, सगळ्या इंग्लिशच्या कादंबऱ्या, इव्हन मराठी, जे काय सगळं डिजिटल आहे ते सगळं त्याला इनपुट म्हणून दिलेलं असतं. ते कसं करतं हे मी थोडक्यात अगदी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. पण मुख्य म्हणजे त्याच्यावरनं ते शिकतं. आता उदाहरणार्थ माझ्याविषयी त्यांनी कविता करायला सांगितली तर नुसती जनरल आपलं तू किती चांगला अमुक तमुक वगैरे, ते खरंच आहे मी चांगलाच आहे, पण मुख्य म्हणजे <laughs> पण तू किती चांगला वगैरे असं थापाथापी करत नाही. तो माझ्याविषयी माझा बायोडेटा, मी आता एवढी पुस्तकं लिहिली, इकॉनॉमिक्स, सायकॉलॉजी, मॅथमॅटिक्स, सायन्स वगैरे असं सगळं, या सगळ्याचा त्याने अभ्यास केलेला आहे. ChatGPT शिकला आहे तो. म्हणजे डेटावरनं शिकणं म्हणजेच मशीन लर्निंग. मशीन लर्निंगचा एक भाग म्हणजे डीप लर्निंग, डीप लर्निंगचा एक भाग म्हणजे लार्ज लँग्वेज मॉडेल्स, त्याची रूपं म्हणजे ChatGPT, Grok आणि जेमिनी वगैरे अशी. हा त्यातला सिक्वेन्स आहे. आणि हे सगळं AIच्या खाली आहे पुन्हा. म्हणजे AIमध्ये मशीन लर्निंग, मशीनमध्ये डीपमध्ये लार्ज लँग्वेज मॉडेल्स, त्याच्यामध्ये ChatGPT वगैरे. तर आता ह्यामध्ये तो शिकला हे सगळं टेक्स्टवरनं. तो शिकतो म्हणजे काय करतो हे मी सांगणार आहे, मी तर डिमिस्टिफाय होईल थोडंसं. <clears throat> पण त्यांनी शिकून माझ्यावरती कविता केली. त्यात म्हणजे बघा की ती नुसती कोणीही कशीही कविता करावी अशी नव्हती. त्यांनी जी कविता केली, अच्युत गोडबोले ज्ञान का सागर, अच्युत गोडबोले नाम है बड़ा, शब्दों का जादू ज्ञान की धरा, विज्ञान हो या फिर संगीत की बात, हर विषय पर रखी अनोखी सौगात, बचपन में देखे थे मुश्किल हालात, फिर भी न मानी कभी कोई मात, मेहनत से खुद की राह बनाई वगैरे. संगणक, गणित, अर्थशास्त्र गहरे, हे सगळ्या पुस्तकं लिहिली आहेत. म्हणजे तेरी लेखनी के उजाले है तेरे, कठीण विषय भी सरल बने, तेरी किताबों से दीप जले. अशा अशा तऱ्हेने सगळं. आणि सगळ्यात शेवटी अच्युत गोडबोले सलाम तुझे, तेरे विचार तेरा नाम तुझे. म्हणजे माझ्या पुस्तकं, माझा विषय ह्या सगळ्यांना जोडून त्यांनी ती कविता केली चक्क.
उद्योग करत असताना उद्योजकांना मोठ्या प्रमाणामध्ये मानसिक ताणतणावांना सामोरं जावं लागतं. नेमकी ही गोष्ट लक्षात घेऊन ख्यातनाम मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर राजेंद्र बर्वे यांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी डॉक्टर राजेंद्र बर्वे यांनी उद्योजकांनी आपलं मानसिक स्थैर्य कशा पद्धतीने ठेवावं या विषयावर उपस्थितांना मार्गदर्शन केलं.
मुख्य मुद्दा असा आहे की कोणत्याही इंडस्ट्रीकरता, व्यवसायाकरता आपण म्हणतो की कशाची गरज आहे, ते मटेरियलची, मेथडची, मनीची, मॅटरची गरज आहे. पण सगळ्यात मोठी गरज जो न उच्चारलेला एम आहे तो म्हणजे माइंड. तर उद्योजकाचं मन आणि सर्वसामान्य मन याच्यात फरक असतो हे उद्योजकाने कायम लक्षात ठेवलं पाहिजे. उद्योजकाचं मन हे त्याने सगळ्यात जपण्याची गोष्ट आहे. सगळ्या गोष्टी परत आणता येतात, फक्त जर तुमचं मन विस्कटलेलं असेल तर मात्र ते मन ठिकाणावर आणण्याकरता बराच काळ लागतो. ते ठिकाणावर येऊ शकतं, पण ते शक्यतो ठिकाणावर राहावं असा जास्तीत जास्त प्रयत्न सगळ्यांनी केला पाहिजे. मला येथे येताना विचारले एका मित्राने, तू उद्योजकांच्या सभेमध्ये स्ट्रेस मॅनेजमेंटवरती बोलायला जाणार आहेस का? तर म्हटलं माझं ऑब्जेक्शन या गोष्टीला आहे की स्ट्रेस, मानसिक ताणतणाव याच्यावरती फक्त निगेटिव्हच बोललं जातं. आपल्या लक्षात येत नाही की मानसिक तणाव ही एक हेल्दी, निरोगी गोष्ट आहे. तुमच्या मनावरती सातत्याने असे संस्कार केले जातील की मानसिक तणाव म्हणजे तुमची प्रकृती खराब होणार, हे अर्धसत्य आहे. मानसिक तणाव ही एक रियालिटी आहे, हे एक वास्तव आहे. पण या वास्तवाकडे आपण कसं पाहतो हे तणावापेक्षा अधिक महत्त्वाचं आहे. तणावाच्या परिस्थितीपेक्षा तणावाकडे आपण कोणत्या दृष्टिकोनातनं पाहतो हे खूप महत्त्वाचं आहे. आता याचं कारण सांगतो की याच्याकरता आपण स्वतःला का जपलं पाहिजे. याचं कारण असं आहे की आपण मनाचा अभ्यास करतो, मेंदूचा अभ्यास करतो, तिथली एक गोष्ट पटकन लक्षात येते, ती म्हणजे आपल्या मनामध्ये आणि विशेष करून आपल्या मेंदूमध्ये एक निगेटिव्ह बायस आहे. आपलं मन सातत्याने आपल्याला धोक्याचा इशारा देत असतं हे विसरून चालणार नाही.
अनेकदा पॉझिटिव्ह विचार करा, होकारात्मक विचार करा, ह्याची टॉक्सिक पॉझिटिव्हिटी तयार होत चालली आहे समाजामध्ये.
काश्मीरमध्ये सैनिकांसाठी ऑक्सिजन जनरेशन प्लांट उभा करणाऱ्या सुमेधा योगेश ह्या देखील कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होत्या. त्यांनी हे संपूर्ण कार्य करत असताना आलेले अनुभव उपस्थितांसमोर विशद केले. सादर करीत आहोत एक झलक.
एक सामान्य मध्यमवर्गीय शिक्षिका आपल्यासमोर आहे. हे कसं शक्य झालं हे स्वतःकडे जेव्हा आपण वळून बघतो ना, तेव्हाच असा प्रश्न पडतो की हे कुणामुळे कसं. आणि तिथं माझे आध्यात्मिक गुरु मला मार्गदर्शन करतात की काम करायचं आहे. प्रश्न असा होता की मला तो विषय आणि ह्या ज्या क्षेत्रात मी हे काम उभं करू शकली आहे त्या क्षेत्राविषयी, त्या विषयाविषयी शून्य ज्ञान, अनुभव नाही, कोणतंही ट्रेनिंग नाही, पण तो प्रश्न हा माझा. आपलेपणा वाटणं, आतून वाटणं, आतून प्रेरित होणं आणि स्वतः पलीकडे जाऊन गिव्ह अँड टेक हा जो जीवनाचा प्रवास आहे ना, त्याच्या पलीकडे मला जायचं होतं की आयुष्यामध्ये एक विचार आणि एक कृती अशी नक्की असावी की जिथे मला काही नको आहे. आणि हाच तो प्रवास होता मी ज्याचा शोध घेत होते. असंच काम मला करायचं होतं की ज्यातनं रिटर्न्सची माझी काही अपेक्षाच नव्हती, ते फक्त स्वाहा. आणि जेव्हा आपण स्वाहा म्हणून करतो ना, तेव्हा त्यात स्वतःची आधी समिधा अर्पण केलीच पाहिजे. मग मी काय करू शकते हा माझा प्रश्न होता. बाय प्रोफेशन शिक्षक, समोरची मी पिढी बघत होते, त्यांचे आयडॉल्स प्रत्येक क्षेत्राविषयी आदर व्यक्त करून बोलते. दुर्दैवाने त्यांचे आयडॉल्स असे होते की फक्त सिनेक्षेत्र, क्रिकेटियर्स आणि राजकारणी. ही माणसं वाईट आहेत का असं अजिबात मी म्हणत नाही, पण आपल्या आयुष्यामध्ये स्वतः आधी आणि स्वतः पलीकडे जर राष्ट्र सर्वप्रथम म्हणून जगण्याची प्रेरणा आणि भविष्यातला भारत जर घडवायचा असेल तर अमक्यानी हे करावं तमक्यानी हे करावं पेक्षा मी काय करावं. त्यामुळे मी प्रश्नांवर निर्माण करण्यावर मी काम करत नाही, ते मला सोल्युशन्सवर काम करायला आवडतं आणि ते जास्त गरजेचं आहे. मग सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर दुसऱ्याला क्रिटिसाइज करण्यापेक्षा मी स्वतःला क्रिटिसाइज करणं पसंत करते. जसं मी म्हटलं, पुढच्या पिढी, भविष्यातला भारत आम्ही म्हणतो हे कुणी करावं, हे शाळेनी करावं, हे कॉलेजनी करावं, हे कुटुंबानी करावं, हे समाजाने करावं. मग त्यातलाच एक घटक मी नाही का? मग मी काय करावं? मग माझ्या वाचनाचे आवडीचे विषय जे पॅरल, एक परमार्थ आणि एक सेवा. मग देहाकडून देवाकडे जाताना मध्ये देश लागतो आणि या देशाचं मी देणं लागते. हे जे स्वातंत्र्यवीर सावरकरांनी माझ्या मनावर रुजवलेले संस्कार, मग मी कोणत्या मार्गाने ह्या राष्ट्राचं देणं देऊ शकते? अगदी आवर्जून नमूद करू इच्छिते की आपण सगळेच चांगले आहोत, पण आपण कुठे मागे पडतोय जे मला इतक्या वर्षाच्या अनुभवातनं असं वाटतं, कुठेतरी राष्ट्रभक्ती, राष्ट्रसेवा आणि राष्ट्रप्रेम हे आपल्या दैनंदिन जीवनाचा भाग बनलेले नाही आहेत. असं का जाणवतं? कारण जो माझा अभ्यास, जो अनुभव सांगतो त्यानुसार इंग्लंडचे हाय कमिशनर जेव्हा भारतात येतात तेव्हा ते आपल्या भारतात आल्यानंतर त्यांच्या देशाकडनं दिला जाणारा शौर्याचा सन्मान असतो व्हिक्टोरिया क्रॉस, त्या सैनिकांची पहिली भेट घेतात. फ्रान्सचे अँबॅसेडर जेव्हा भारतामध्ये येतात तेव्हा ते पहिल्यांदा पॉंडेचेरीला जातात. असं का बरं? आणि आपण भारतीय जेव्हा युरोपला भेट देतो तेव्हा आपण पहिलं नाईट क्लबला भेट देतो. मग कुठंतरी ह्या मानसिकतेमध्ये काहीतरी गणितं चुकतायत असं मला वाटतं. मुंबई दर्शनची बस जी फिरते ना, ती मुंबई दर्शनची बस शाहरुख खानच्या बंगल्याच्या बाहेर थांबते. म्हणजे आपली मानसिकता ह्याच्यातनं प्रतीत होत असते. असं नाही त्यातनं काय मिळतं किंवा आयुष्याच्या वेळेचा आपण काय सदुपयोग करतो. आपल्या सगळ्यांचे लाडके लेखक पु ल देशपांडे हे जेव्हा राजस्थानामध्ये गेले होते तेव्हा ते सगळं पाहत असताना तिथला गाईड त्यांना सांगत होता, यहाँ तो गाईड फिल्म का शूटिंग हुआ था, अमकं तमकं. पु ल देशपांडे म्हटलं, हाँ मैंने तो सुना था यहाँ कोई राणा प्रताप करके राजा हुआ था, हाँ लेकिन वो पुराना हो गया. आपण कशी मानसिकता आहे आपली? आपल्याला जर राष्ट्र सर्वप्रथम म्हणायचं आहे, छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणायचं आहे, तर ते शिवतत्व आपण आपल्यात आणतो का? आणि म्हणून म्हणते ना की आयडिओलॉजी बोलण्यात नसावी. वक्तृत्व उत्तम आहे, पण वक्तृत्वाला कर्तृत्वाची साथ नसेल आणि कर्तृत्वाला दातृत्व नसेल तर ते सगळं व्यर्थ आहे. आणि हे सगळं माझ्या ह्या दोन्ही सद्गुरूंनी मला त्या दोन पट्टीमध्ये मी स्वतःला ठेवल्यामुळे ते मला सतत असे जागं करत असतात की बोलतेस तशी जगतेस का, बोलतेस तशी वागतेस का, उभारणार आहेस का आयुष्यामध्ये. आणि म्हणून मी माझं स्वतःचं जीवनच एका सैनिकाशी जोडून घेतलं. आणि वाचन सतत जे सुरू होतं आहे, आपल्या सगळ्या भारताच्या सीमा, भारतापाशी आजपर्यंत झालेली सगळी युद्ध, सैनिकांचं जीवन, हे वाचता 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 माझ्या वाचनात आलं जगातली सर्वोच्च रणभूमी सियाचेन. मी आवर्जून प्रत्येक ठिकाणी हा उल्लेख करते, मी चीन म्हणत नाही आहे, माफ करा, सियाचेन म्हणते. आणि आपल्या राष्ट्रामध्ये ह्या सैनिकांमुळे आपण जय जवान जय किसान, किसानाविषयी बोलायचा माझा विषय नाही आणि हे व्यासपीठ नाही आता. मग जय जवान त्या सैनिकाचा विचार कोण करणार? त्या सियाचेन भूमीविषयी वाचल्यानंतर अस्वस्थ झाले. जगातली सर्वोच्च रणभूमी की जिथे वाऱ्याचा वेग ताशी 60 ते 80 किलोमीटर पर आवर आहे, काही फुटांवरचं दिसत नाही आहे, chilblain, frost bite, memory loss, weight loss, snow blindness, आणि ह्या सगळ्या गोष्टी कमी म्हणून की काय, तिथं हवेमध्येच हाय अल्टिट्यूड मिळाले, ऑक्सिजनचं प्रमाण अत्यंत विरळ.
आणि तिथे श्वास घेणं, जिथं वन स्टेप वन ब्रेथ ही त्यांची जीवनशैली आहे, तिथं आपले सैनिक आपल्यासाठी लढतायत आणि मी त्यांच्याविषयी काय, माझ्या मनात काय आहे? मला काही नाही. मग सैनिकांविषयी आदर निर्माण व्हायला किंवा राष्ट्रभक्ती निर्माण व्हायला 15 ऑगस्ट, 26 जानेवारी भारत माता की जय का त्याच्यासाठी उरी आणि पहलगाम व्हायला पाहिजे? ह्याची वाट बघायची का आपण? त्यांच्या सेवेचा सन्मान आपल्या राष्ट्रामध्ये बघा, शिक्षण, दिव्यांग, पर्यावरण ह्या सगळ्यावर कामं होत आहेत सेवा म्हणून, पण सैनिकांचा विचार केला जात नाही, कारण त्यांना आम्ही गृहीत धरलेलं आहे. आणि म्हणून या सेवेला सुद्धा सैनिकांच्या आपण लष्करच्या भाकरी एक अशा छान पद्धतीने सहज बोलून टाकतो, गृहीत धरणं. आणि याच सैनिकांचे मी भारताच्या सगळ्या सीमारेषा आपण जर अभ्यास केल्या तर तिथल्या नैसर्गिक प्रतिकूलता टोकाच्या ज्या आहेत, ती टोकाची प्रतिकूलता जगातल्या सर्वोच्च रणभूमीला आहे. आणि श्वास न घेता हे लढतायत आपल्यासाठी. जो श्वास मला इथे सहज उपलब्ध आहे, जी गोष्ट सहज मिळते आणि ज्याची किंमत मोजावी लागत नाही, त्याची किंमत आपल्याला राहतही नाही. मग त्या श्वासाचं मोल त्यांच्या, कारण तिथं होणाऱ्या कॅज्युअलिटीज ह्या लॅक ऑफ ऑक्सिजनमुळे, इथं आत्माराम परब आहेत, त्यामुळे मी काही त्याच्यावर बोलायला हवं का नाही हे योग्य होणार नाही, पण ज्या क्षेत्रामध्ये ही सेवा करू शकले त्या अनुभवावरून सांगते. मग त्या श्वासासाठी मी काय करू शकते? केवळ आतमध्ये प्रश्न घेतला आणि 4 वर्ष फक्त मी माझ्या, कारण माझ्या नवऱ्यापाशी माझा हा हट्टच होता की ह्याच्यावर मला काम करायचे, बाकी वाटेल ते होऊ देत. मग 4 वर्ष अभ्यासातनं जे उत्तर समोर आलेलं होतं ते होतं oxygen generation plant and refilling centre अशी एक यंत्रणा आपण नक्कीच सुरू करू शकतो. पण ती सुरू करण्यासाठी मनात येणं आणि तो विचार प्रत्यक्षात आणणं ह्याच्यातलं जे अंतर होतं ना, त्याची गणितं समोर आल्यावर मात्र खिशात नाहीत 2 रुपये आणि उडी होती 2.5 कोटीचं स्वप्न होतं. आणि हे 2.5 कोटी माझ्यासारखी मध्यमवर्गीय स्त्री कुठनं पण तुम्हाला सांगते, या प्रवासामध्ये एकदा सुद्धा माझ्या मनामध्ये कसं शक्य आहे, तुला जमेल का, काहीतरी वेडेपण आहे, अजिबात माझ्या मनात नकारच आला नाही. तिथे सावरकर आणि तिथे ती संघर्षाची पहिली सुरुवात झालेली होती की 2.5 कोटी कुठनं आणणार होते मी? कुठलीही बँक मला कर्ज देणार नव्हती, कुठल्याही कंपनीकडे मी CSRसाठी अपील केलेलं नव्हतं आणि काय बेसवर माझ्यावर विश्वास लोकं ठेवणार होती. तिथे माझे पुन्हा आध्यात्मिक गुरूंनी मला मार्गदर्शन केलं, तुला काम करायचं आहे, आतला विचार शुद्ध. म्हणून म्हणलं राष्ट्रपुरुषनं त्यांचा विचार जगणं. माझं जगणं म्हणजे मी सावरकरांना अंशात्मक जगण्याचा केलेला हा प्रयत्न आहे, अंशात्मक. कारण 2.5 कोटी उभारण्यासाठी मला आधी लोकांच्या मनापर्यंत पोचायचं होतं, सगळ्यात अवघड ते आहे. मग मी ती माझी झोळी खांद्याला अडकवली आणि माझ्या पावन भिक्षेला सुरुवात झाली.